मी आज आलो आहे मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील एक महिला बचत गटाचं कार्य आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्यासाठी आलेलो आहे. तर याच्यामध्ये आता एक छानसा प्रयोग, या बचत गटाचं कार्य खूप उत्तुंग शिखरासारखं चालू आहे आणि त्याच्यातनं कार्य करत असताना आपल्यासोबत आहेत माया बलक म्हणून. तर त्यांच्या शेतावरती आम्ही आलो आहे आणि शेतातले बरेचसे प्रयोग त्यांनी केलेले, पण त्या प्रयोगातला एक अनोखा प्रयोग आपण ज्याला म्हणतोय का काहीतरी शेतीसाठी वरदान आपल्याला मिळालं पाहिजे आणि आपण एक आशावादी शेती आपण करूया, याच्यासाठी आपण आता एक ताईंचं आपण एक बाईट घेतोय. तर त्याच्यात ताई तुमचं एक थोडंसं आता जे कार्य चाललंय तर एक कार्य थोडंसं आमच्या एक शेतकरी बांधवांना थोडंसं समजून सांगा, कशा कार्य करताय तुम्ही?
आम्ही एक महिलांचा ग्रुप तयार केला आहे. तर त्यामध्ये आम्हाला असं काही नाही का छोट्या छोट्या योजना येत असतात, त्याच्यातून आम्ही एक 2 ते 3 शेळ्या घेतल्या, पण त्या शेळ्यांपासून आम्हाला आज 10 ते 15 शेळ्या तयार झाल्या आणि त्याच्यापासून आम्हाला 6 महिन्याला वर्षाला चांगल्यापैकी उत्पादनही मिळतं आणि शेळ्यांचं म्हणजे दूध आपल्या आरोग्यासाठी दूध वगैरे ते पण चांगलं असतं. आणि त्यापासून आम्हाला नाही एका शेळीपासून तर 4 ते 5 शेळ्या वर्षात, 2 शेळ्यांपासून 4 ते 5 शेळ्या किंवा ते बघ हे नाही का बोकडे वगैरे ते पण भेटतात आणि चांगल्यापैकी आम्हाला शेळ्यांचा फायदाही होतो. आणि असंच काही आम्ही जे काही कार्य करतोय बचत गटामध्ये महिलांमध्ये, ते आम्हाला म्हणजे महिला उद्योजिका म्हणून तर आम्ही असे छोटे छोटे पापड वगैरे असं करून आमच्या महिला सगळं काही असं बनवता आणि चांगल्यापैकी कार्य करताय.
म्हणजे घरगुती छोट्या छोट्या पापड कुरडई त्याचे पण तुम्ही.
पापड कुरडई वगैरे असं बनवतो.
आणि मग त्याचं आता ही जी शेळीची जात आहे, कोणती शेळीची जात निवडली तुम्ही आता?
ही आमची संगमनेरी हा होत्या, त्याच्यापासूनच हे बाकीच्या ज्या शेळ्या आहेत त्या तयार केलेल्या आम्ही म्हणजे झालेल्या आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आता सुरुवातीला 2 पासून सुरुवात केली तुम्ही.
हो, 2 पासून.
आणि एक साधारण एक जर तुम्ही बोकड जर विकायला जर गेले मार्केटमध्ये तर साधारण किती रुपयापर्यंत तुम्हाला एका बोकडापासून?
10 ते 15 हजारापर्यंत जातो.
10 ते 15 हजारापर्यंत एक जातो.
एक जातो.
म्हणजे तुम्हाला वर्षाला महिन्याला साधारण 2 बोकडं जातात तुमचे.
हो, 2.
तर तुम्ही 20,000 रुपयाचं त्याच्यावाला तुम्ही बोकडापासून कमवता आणि जे याच्यातलं जे मादीचं प्रमाण आहे तुम्ही घरच्यासाठी ठेवता असं तुम्ही सांगितलं.
उत्पादन घरी. हां.
तर आता हे जे तुमचं वाढलेला प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला आता ज्या इतर ज्या महिला आहेत त्यांच्या त्यांच्या तिथं पण हाच प्रयोग केलेला आहे का त्यांच्या पण?
हो, त्या पण करताय.
मग त्यांच्याकडे पण शेळी पालन त्यांनी पण केलेलं आहे.
हो, त्यांच्याकडे पण आहे.
म्हणजे तुम्ही विखुरलेल्या ठिकाणी ते ज्याच्या त्याच्या व्यवस्था जिथे तिथं आहे तिथे केलं.
त्याच्या हां.
एका ठिकाणी काय असं प्रोजेक्ट उभारू, मोठं शेड उभारू, त्याला खर्च करू, याला सगळा फाटा दिला आहे तुम्ही.
हां. हो,
म्हणजे हा फाटा दिल्यामुळं काय झालं, तुमचा उत्पादन खर्च कमी झाला.
उत्पादन वाढत गेलं.
म्हणजे निश्चितच मला वाटतं का सगळ्यांनी हा एक बोध घ्यायला पाहिजे का आपण ज्या वेळेस काही एखादा बिझनेस उभारायला सुरुवात करतो, खूप मोठं स्वप्न बघतो का मला खूप मोठा असा गोठा बनवल, काहीतरी एखादा बोकड पाळण्यासाठी मोठं शेड टाकल, तिथं मी खूप आधुनिकता आणल. तर त्या मला वाटतं का या ताईंच्या आता उदाहरणातून असं मला दिसून येतं आहे की याला खूप मोठा खर्च करण्याची गरज नाही. तुम्ही 2 शेळ्यांपासून सुरुवात करू शकता. एक नरमादी जर आणली तर त्याच्यापासून तुमची प्रगती नक्कीच होते. आता हे आपण उदाहरण बघू शकता की या शेळ्या पण तंदुरुस्त आहे आणि रोगमुक्त आहे. कुठली एकही शेळी जर बघितली ना, मी आता बऱ्याच वेळचं बघतोय की कुठल्याही शेळीच्या तोंडातनं फेस वगैरे असं काही येताना दिसत नाही, अगदी तंदुरुस्त आहे. आता हे जर बघितलं तुम्ही तर आता हे बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने म्हणजे त्यांची डेव्हलपमेंट होती. ते याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव वगैरे होताना दिसलेला नाही आहे. आणि ह्या अशा पद्धतीचं हे जे केलेलं काम निश्चितच मला वाटतं एक उद्योग म्हणून एक शेतीकडे आशादायी बघावं. आणि शेळी पालनातून जे काही तोटे होत आहे, आपण बरेच तोटे बघतो का बऱ्याच वेळेस शेळ्यांचं मृत्यू होण्याचं प्रमाण आहे. कुठंतरी ऐकतो, कोणती तरी एखादी व्हरायटी घेऊन येतो, आपल्या वातावरणाला ती मॅच होईल का हे पण आपण बघणं गरजेचं आहे. कारण आपल्या वातावरणामध्ये त्या आपल्या भागातल्या ज्या जातीवंत शेळ्या आहे, देशी शेळ्या, त्यांना आपण जर संगोपन केलं तर त्याच्यातनं आपल्याला हे उदाहरण आहे आपल्याला की कुठल्याही पद्धतीचा रोग येत नाही आणि आपण त्याच्यातनं चांगला नफा मिळू शकतो. ही एक इथलंही ताजं उदाहरण आहे आणि त्या उदाहरणाला म्हणजे आपण म्हणू का उत्पादन पण त्याच्यातनं चांगलं मिळालेलं आहे त्यांना. अशी ही एक चांगल्या पद्धतीची संकल्पना आहे. तर हे आता थोडंसं तुमचा जो वेगळा अनुभव, महिलांसाठी तुम्ही काय संकेत द्याल आता, काय पुढील आता जे तुम्ही केलं याच्यातनं महिलांनी काय केलं पाहिजे, काय वाटतं शेळीविषयी पालन?
महिलांनी पण जर आता ज्या महिला गरजू आहे त्यांना करण्याची म्हणजे नाही का ज्यांना आवड आहे त्यांनी जर 1-2 शेळ्या जर घेतल्या तर त्याला खूप खर्च नाही येत. 5 ते 10 हजारापर्यंत दोन छोट्या छोट्या येतात, त्या 10 हजारातून त्या लाखापर्यंतही त्याचं उत्पादन त्या करू शकता आणि त्याचा खर्च पण कमी आहे आणि नाही का सांभाळण्याचं पण असं म्हणजे जास्त त्याचा त्रास नाही आहे शेळ्यांचा, असं असं मला वाटतं.
हा म्हणजे नक्कीच, कारण मनुष्यबळाचं पण तुम्ही याच्यातनं बचत करू शकता.
हम्म. हा.
म्हणजे आपल्याला तुम्हाला आता तुम्ही बघतोय का जो चारा वगैरे तुम्ही टाकला सगळ्या शेतीत निघणाऱ्या तुमच्या वेस्ट निविष्टा टाकलेल्या आहे तुम्ही, आणि याच्यामुळं काय होतं की तुमच्याला त्यांना जो अन्नावरती जो खर्च करायचा तो पण तुमचा बचत होते.
हा, तो पण बचत होते.
म्हणजे तुम्हाला कुठून तरी काही आणायचं नाही.
आपल्याला गायांना जशी कुटी वगैरे करावं लागतो, घास वगैरे करावा लागतो, तसं शेळीला नाही लागत. शेळी प्रत्येक प्रकारचं वनस्पती खाते, लिंबाचा पाला वगैरे सर्व म्हणजे सर्व वनस्पती खाते ती.
बरोबर
त्याच्यामुळे तिचं दूध पण शरीराला निरोगी असतं, आरोग्याला, आणि दुधाचा पण आपल्याला चांगला फायदा होतो तिचा शरीराला.
बरोबर. शेतकरी बंधूंना आता नुकतंच आपण या ताईंच्या मुलाखतीतून आपण मला तरी वाटतं का आपण जो काही उत्पादन खर्च होता या शेळी व्यवसायावरचा, हा त्यांनी झिरोवर कसा आणायचा एक प्रयोग आपल्याला दाखवलेला आहे. आणि नक्कीच मी सांगू इच्छितो का ह्या आपण जो प्रयोग करतोय शेळी पालनाचा, ह्या प्रयोगामध्ये कुठल्या तरी शेळ्या कुठून तरी आणून आणि आपला उद्योग खूप मोठा आपण उभारू आणि फार मोठं काही उत्पन्न काढू ही आशा आपण म्हणजे त्याचा जो फोकस केंद्र आहे तो बदलून आपण छोट्या उद्योग छोट्यापासून मोठं कसं करू शकतो, तर ह्या एक प्रयोग ताईंनी सक्सेस केलेला प्रयोग मला वाटतं बघावा. आणि जर काही कोणाला जर त्यांच्या याच्यामध्ये प्रयोगाला जर भेट द्यायची जरी ठरली तर मला वाटतं मी पुन्हा तुम्हाला एकदा त्यांचा ॲड्रेस सांगतो का मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे हा स्पॉट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही येऊन आणि ह्या प्रत्यक्ष या प्रयोगाला भेट देऊ शकता आणि शेळीचा पालन सक्सेस कसं झालं आहे याचा एक अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.
आता मध्यंतरी एक योजना आली लाडकी बहीण म्हणून, आणि सरकारने ती लाडकी बहीण योजना प्रत्येक घरात जावा अशी तरतूद पण केली. पण आता अशा योजना करण्यापेक्षा आमच्याकडं बघा प्रत्येक खेड्यामध्ये ना प्रत्येक महिलेनी जर 2 शेळ्या घेतल्या तर त्यांचं उत्पन्न वाढतं आणि कायमस्वरूपी अशी ही योजना चालू राहणारी योजना आहे. आणि सरकारी योजना कधी बंद पडेल कधी त्याचं सांगता येत नाही. पण प्रत्येक घर जर सुखी करायचं असेल तर महिलांनी अशा 2 शेळ्या घेऊन अशा ह्या योजना तयार केल्या पाहिजे. ह्या लाडक्या मावश्या आहे, प्रत्येक महिलेनी अशा ह्या लाडक्या मावश्या हे करा. लाडक्या बहिणीपेक्षा ह्या लाडक्या मावश्या घरात जर यांचं उत्पन्न वाढवलं तर ह्या खूप म्हणजे आपल्या संसाराला कायम उत्पन्न देणाऱ्या राहतील आणि याच्यातून तोटा कधीच होणार नाही, फायदाच राहील.